लग्न जवळ आलंय पण यांना मात्र ड्युटीवर जावं लागतं हे एवढं मोठं कार्य एकटीनं निभावणं खरंच खूप अवघड वाटतंय अग गौरी फक्त तुमची नाही आमच्या सगळ्यांची सुद्धा मुलगी आहे तिचं लग्न म्हणजे आपल्या सोसायटीचं घरचं कार्य आहे हो हो आम्ही आहोत मांडवाची जबाबदारी आमची श्री <गनिशा। laughs> ओ, अरे भावा येलो ऑरेंज थीम आहे लाल कापड कशाला काय भारी दिसतंय ना हो अरे पोरानो, नो आपल्या गौरीचं लग्न आहे अख्खी गल्ली उजळून टाका जेवापाड जपणारा हामायेचा, मायेचा खंबीर प्रेमळ साथीने क्षणा क्षणांचा तुम्ही सगळेच नसता तर मी हे एवढं सगळं एकटी मेजर साहेब तिकडे देशासाठी उभे आहेत आणि आम्ही इथे तुमच्यासाठी क्षण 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 आपण एकत्र येतो तेव्हाच तर प्रत्येक क्षण खास होतो म्हणूनच जे चित्रमंदिर तुमच्यासाठी घेऊन येत नात्यांच्या अशा गोष्टी ज्या प्रत्येक मनाला मनाशी जोडतात आपल्या हक्काचं आपलं जे चित्र